जय हिंद मित्रांनो, swapna khakicha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, तुमच्याकडून खूप साऱ्या कमेंट येत होत्या की मॅडम ग्राउंड कधी सुरू होणार आहेत आणि आम्हाला आतापासून किती वेळ भेटेल ग्राउंडसाठी. तर आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती सांगणार आहे, तुम्हाला ग्राउंड कधीपासून सुरुवात होतील आणि तुम्हाला आतापासून किती वेळ भेटेल. तर आपला जो व्हिडिओ आहे मित्रांनो, शेवटपर्यंत नक्की बघत जा, त्यातून तुम्हाला एक मोटिवेशन तसंच चांगली माहिती भेटून जाईल. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक नक्कीच करा मित्रांनो. तर बघा, ग्राउंडला कधीपासून सुरुवात होणार आहे. तर बघा मित्रांनो, आता डिसेंबरचा महिना आहे आणि डिसेंबर मधल्या 7 तारखेपर्यंत तुम्हाला फॉर्मची लास्ट डेट आहे. 7 तारखेपर्यंत तुम्हाला फॉर्म भरायचे आहे. तर बघा, आपल्याकडे राहिला जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे. तर बघा मित्रांनो, 1 2 3 4 5 महिने आहेत आणि जो डिसेंबर महिना हा आहे तो जाणार आहे इलेक्शन, त्याचबरोबर हिवाळी अधिवेशन आणि भरतीची 7 हे लास्टची तारीख, यामध्ये हा तुमचा डिसेंबर महिना मित्रांनो जाणार आहे. तर आपल्याकडे राहिला जानेवारी हा महिना राहिला. तर जानेवारीमध्ये ग्राउंड स्टार्ट होऊ शकतात का? तर बघा, जानेवारीमध्ये स्टार्टिंगला होणे ही शक्य नाही, कारण बघा डिसेंबरमध्ये हिवाळी अधिवेशन, त्याचबरोबर इलेक्शन यामध्ये जे पोलीस फोर्स आहे तिकडे त्यांचा बंदोबस्त असतो, त्यामुळे तुम्हाला लगेच जानेवारीमध्ये ग्राउंड घेतलं जाईल का? तर बघा, सुरुवातीला ग्राउंड रेडी करणं, ग्राउंडची तयारी करून घेणं, त्यामध्ये त्यांचे दिवस जाणार आहेत. आणि तुमचे 7 तारखेपासून लास्ट डेट असल्याने तुमचे हॉल तिकीट सुद्धा यावे लागतात, त्यासाठी तुम्हाला 10 ते 15 दिवस हॉल तिकीटसाठी भेटतील. मग बघा, तुमचा जानेवारीचे तर 15 दिवस हॉल तिकीट काढण्यामध्ये त्यांचे जातील. त्यानंतर 15 दिवसाच्या नंतर तुमचे हॉल तिकीट यायला जर सुरुवात झाली मित्रांनो 15 तारखेच्या नंतर, तर तुम्हाला 10 ते 15 दिवस हॉल तिकीट येतील. तर तुमचा जानेवारी हा महिना इथे जात आहे. तर काही जिल्ह्याचे जर ग्राउंड लवकर तयार झाले तर तुमचे जानेवारीच्या एंडिंगला सुद्धा ग्राउंड स्टार्ट होऊ शकतात. जानेवारीच्या एंडिंगला काही जिल्ह्यांचं लवकर, जर छोटे जिल्हे असतील, त्यांचं ग्राउंड लवकर रेडी झालं तर तिथं तुमचे जानेवारीच्या एंडिंगला स्टार्ट होऊ शकतात. तर बघा, आणि ज्या ज्या जिल्ह्याचं ग्राउंड आणि तयार नाही झालं त्यांचे फेब्रुवारीला फर्स्ट आठवड्यामध्ये त्यांचे ग्राउंड चालू होऊ शकतात मित्रांनो. तर बघा, आता आपल्याकडे राहिलं मार्च, एप्रिल आणि मे. आता हे 3 महिने जे आहेत, ह्या 3 महिन्यामध्ये तुमची लेखी, त्याचबरोबर तुमचे डॉक्युमेंट, मेडिकल, फायनल मेरिट आणि तुम्हाला ट्रेनिंगला पाठवण्यासाठी सगळी तयारी ह्या 3 महिन्यात केली जाते. कारण जून आणि त्यानंतर लागतो जूनचा महिना पावसाळा, त्याच्यासाठी तुमचे प्रोसेस हे मे पर्यंत पूर्ण केली जाते. तर दाट शक्यता आहे तुमचे ग्राउंड जे आहे ते जानेवारी एंडिंग ते फेब्रुवारी पासून सुरुवात होण्याची. हे मुंबई सोडून बाकीच्या जिल्ह्याचं आहे मित्रांनो, आणि मुंबईसाठी आपण वेगळा व्हिडिओ घेऊन येणार आहे. आणि बघा, तुम्ही जर बाकीच्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला असेल मुंबई पुणे सोडून, त्याबद्दल आपण वेगळ्या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. तर तुम्ही जानेवारी आणि फेब्रुवारी हे जे 2 महिने आहेत ह्या महिना धरून चला, जानेवारीच्या एंडिंगसाठी तुम्ही रेडी राहायला पाहिजे आणि फेब्रुवारीमध्ये झाले तर तुम्ही रेडी व्हायला पाहिजे. असं नाही की तुमचं ग्राउंड फेब्रुवारीमध्ये होणार आहे मग तुम्ही फेब्रुवारीची तयारी ठेवचाल, असं नाही. तर तुम्हाला जानेवारीच्या एंडिंग पासून तयार राहायला पाहिजे. मग जानेवारीच्या एंडिंग पासून तुम्हाला कधीही ग्राउंड आले तर तुम्ही रेडी असलं पाहिजे. तर बघा मित्रांनो, आत्तापासून तुम्हाला 1.5 ते 1.75 महिने भेटणार आहेत, त्यामध्ये तुम्हाला चांगली तयारी करायची आहे आणि ग्राउंडमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त मार्क घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो कमेंट करून सांगा आणि तुम्हाला कोण्या टॉपिकवर व्हिडिओ पाहिजे असेल तर तेही नक्कीच सांगा, आपण त्या टॉपिकवर व्हिडिओ घेऊन येऊ. आणि व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत जा, तुम्हाला चांगली अशी माहिती भेटेल, तसेच मोटिवेशन भेटेल. आणि नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करत जा आणि आपण भेटू आता पुढील व्हिडिओमध्ये अशाच नवीन अपडेट किंवा तुम्हाला चांगली माहिती, मोटिवेशन असे व्हिडिओ घेऊन. तर भेटू मित्रांनो आपण पुढील व्हिडिओमध्ये.